नमस्कार, माझं नाव कविता पडवळ. किशोरी विकास प्रकल्प प्रमुख म्हणून मी वसुंधरा संजीवनी मंडळामध्ये काम करते. वसुंधरा संजीवनी मंडळामध्ये गेली सात वर्ष माझे आदरणीय प्रेरणास्थान श्री आनंदजी भागवत यांच्यासोबत काम करताना जीवनामध्ये समाधान काय असतं आणि आनंद काय असतो याचा अनुभव आलेला आहे. रात्रीच्या गर्भात असे उद्याचा उषःकाल या उक्तीप्रमाणे बाबांना कुठेतरी एक स्वप्न पडलं असं समजावं लागेल. आणि जेव्हा ते प्रवास करत होते त्यावेळेस पाण्यासंदर्भात काम करताना तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ही केवळ पाण्याची समस्या नाही, इथे अनेक प्रॉब्लेम आहेत, अनेक समस्या आहेत आणि या समस्येचं मूळ काय आहे हे त्यांनी शोधलं. आणि त्यांना असं वाटलं की जर आपण घरातल्या स्त्रीला सक्षम बनवलं तर. आणि सुरुवात झाली या किशोरी ताईंचा शोध घेणं, किशोरींचा शोध घेणं. मग त्यासाठी काय करावं लागेल, त्यासाठी मग सुरुवात आपण त्याच्या अभ्यासक्रमापासून किंवा त्यांना कसं शोधलं पाहिजे, तिथपर्यंत कसं पोहोचलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात असं सांगावं लागेल की किनाऱ्याला नाव पोचते, पण ती नाव आणि किनारा याच्यामध्ये एका पावलाचं अंतर असलं तरी त्या अगोदर त्या नावेला अख्खी नदी पार करून यावी लागते, वल्हे वारत यावं लागतं, ती धाप लागते. आणि असाच काही विचारांचा प्रवास घडला आणि या प्रवासामध्ये सापडला तो किशोरी विकासचा धागा आणि या धाग्याला पकडूनच आम्ही हे काम करत आहोत. माझा शहापूर तालुका हा आदिवासी तालुका, आदिवासी दुर्गम डोंगराळ भाग असल्याने या ठिकाणी अनेक समस्या होत्या आणि अशा अनेक शाळांना भेटी देऊन तेथील समस्या जाणून घेतल्या आणि प्रत्येक शाळेमध्ये आम्ही तिथून परवानगी घेऊन त्या शाळेमध्ये बारा ते अठरा या वयोगटातील मुलींना भविष्यातील एक सक्षम, आदर्श, संस्कारी माता घडवण्याचं कार्य श्री आनंदजी भागवत यांच्या मार्गदर्शनाने आम्ही सुरू केलेलं आहे. हे काम करत असताना मलाही माझी नव्याने एकदा ओळख झाली. अरे वा, किती छान वाटतं हे काम करताना. अनेक मला सख्या भेटल्या, अनेक मैत्रिणी भेटल्या, अनेक मुली भेटल्या आणि हे माझं खरं तर भाग्य आहे की मलाही माझ्या बहिणीपेक्षा, सख्या बहिणीपेक्षाही जीव लावणाऱ्या माझ्या या सगळ्या सख्या भेटल्यात. त्यांच्यामध्ये होणारा बदल, त्यांच्यामध्ये वाढलेला आत्मविश्वास, त्यांची इन्व्हॉल्वमेंट आणि त्या मला देत असणारे साथ. आम्ही काहीच नाही केलं तरी पण असं म्हणता येईल की रामाने सेतू बांधला तेव्हा खारीने तिच्या वाटणीचं काहीतरी काम केलं, आजही तिचं नाव घेतलं जाते. भविष्यामध्ये किशोरी विकासची खूप गरज लागणार आहे किंवा त्याच्यावर अनेक प्रकारे कामही केलं जाणार आहे, पण आम्ही त्याचा कुठेतरी धागा झालो हे माझं खरंच भाग्य आहे. आणि माझ्या या सगळ्या किशोरीताई जेव्हा जेव्हा त्यांचं मनोगत व्यक्त करतात त्यावेळेस माझ्या अंगावर अक्षरशः रोमांच येतात. त्या मुलींची स्वप्न, त्यांचा आत्मविश्वास पाहून मन अगदी भारावून जातं. मी खरंच वसुंधरा संजीवनी मंडळाची आणि आनंदजी भागवत यांची खूप खूप आभारी आहे. आणि भविष्यामध्ये हे काम आम्हाला खूप जोरदारपणे करायचं आहे आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन मला हवेत. आता माझ्या किशोरी ताईंना आलेला अनुभव किंवा माझ्या ह्या ज्या हिरकणी आहेत, ह्या हिरकणींच्या तोंडूनच आज आपण या किशोरी वर्गाचा थोडक्यात एक महिला जागतिक दिनानिमित्त एक अनुभव आपण ऐकूया. जर तर चला माझ्या या हिरकणींना, माझ्या सख्यांना आज आपण भेटूयात.
नमस्कार, माझं नाव ज्योत्स्ना महेश हजारे. मी अ, शासकीय आश्रमशाळा टाकीपठार येथे किशोरी वर्ग घेते. उद्याची जिजाऊ कशी घडावी हे आम्हाला या संस्थेतून बाबांनी आणि कविता मॅडम यांनी खूप छान प्रकारे समजावून सांगितले आणि तोच प्रयत्न आम्ही करत आहोत. उद्याचा सुंदर भारत घ घडवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि उद्याची किशोरी घडता घडता आम्ही स्वतःला घडवून घेत आहोत. माझ माझ्या मुला माझ्या स्वतःच्या मुलांसाठी आणि किशोरी वर्गासाठी मी एक जिजाऊ बनण्याचा प्रयत्न करत आहे आणि महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
माझे नाव वर्षा सचिन चंदे. मी किसन बाबा विद्या मंदिर धसई या शाळेमध्ये किशोरी वर्ग घेते. माझी शाळा खेड्यागावात आहे. खेड्यागावातील मुली या जास्तीत जास्त लाजाळू असतात. त्यांच्यामध्ये अनेक गुणकौशल्य असतात, परंतु त्या समोर येऊन त्यांची कला सादर करायला खूप लाजतात. हा किशोरी वर्ग सुरू झाला तेव्हा माझी मुलींशी ओळख झाली. त्यावेळी मुलींमध्ये खूप लाजाळूपणा होता, पण मलाही कविताताई, भागवत बाबा तसेच Vasundhara Sanjivani Mandal यांचे उत्तम मार्गदर्शन भेटले आणि हेच मार्गदर्शन मी माझ्या मुलींना दिले. त्यांच्याशी एकोपा करून, मनसोक्त गप्पा करून त्यांच्यातील गुणकौशल्य जाणून घेतले. तसेच त्यांच्या गुणांना पुढे येऊन वाव दिली. आज माझ्या मुली कविता सादर करतात, गाणी लिहितात, तसेच समोर येऊन नृत्य सादर करतात. त्या निडर बनल्या आहेत. तशाच आता घाबरत सुद्धा नाही आहेत. त्यांच्यात कॉन्फिडन्स आलेला आहे. हा आत्मविश्वास हा आत्मविश्वास माझ्यातही आलेला आहे. त्यामुळे मी Vasundhara Sanjivani Mandal तसेच कविताताई, भागवत बाबा यांची ऋणी आहे. त्यांनी मला या संस्थेमध्ये काम करायचे तसेच या किशोरी वर्गामध्ये काम करायची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. भविष्यातही मला हे काम करायला खूप आवडेल. जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव उज्ज्वला समाधान भगत. मी आदिवासी माध्यमिक महाविद्यालय बामणे येथे किशोरी वर्ग घेते. आम्ही किशोरी विकास प्रकल्प यामध्ये जेव्हापासून आम्ही कार्यरत झालेलो आहोत तेव्हापासून एक नवीन परिवार निर्माण झालेला आहे. एक नवीन मैत्रिणी, एक नवीन सुंदर असं वातावरण. म्हणजे मी कुठेतरी हरवलेली होती, ती मी मला भेटली. खरंच मला खूप कौतुक करावं असं वाटतं आमच्या आनंदजी भागवत काका आणि आमच्या कविता मॅडम यांचं, की त्यांनी आम्हाला ही सुवर्ण संधी दिली आणि आज ज्या आदिवासी भागामध्ये ज्या मुली आहेत त्यांना घडवण्याचं काम, त्यांना पुढे आणण्याचं काम, त्यांना योग्य असं स्टेज देण्याचं काम आम्ही ह्या किशोरी वर्गा मार्फत करत आहोत. आणि सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Vasundhara Sanjivani Mandal संस्था ठाणे संस्थेनं संस्थेमध्ये आज मी एक सुपरवायझर म्हणून किशोरी वर्गामध्ये काम करत आहे. वसुंधरा या शब्दातच खूप काही आहे. वसुंधरा म्हणजे काय? सौंदर्याने नटलेली. तशी स्त्री एक सौंदर्याने नटलेली, त्यागाने, तिच्या समर्पणाने नटलेली एक व्यक्ती आहे. तिला तिला आज जर आज आपल्या ते काकांनी जर ती संकल्पना जर हे केली ना, तर असं वाटतं का बाबा हो, ही संकल्पना जर धरली, मनामध्ये आणली आणि ती त्या किशोरी मुलींना घडवण्याचं काम काकांनी आज जे केलं आणि त्या कामामध्ये मला जो खारीचा वाटा मिळालाय त्याच्यात खरंच मी स्वतःला घडवू शकली किंवा मी स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण करू शकली. वसुंधरा ही कशी नदी नदीप्रमाणे वाहणारी गोष्ट आहे, सौंदर्य न सौंदर्याने नटलेली आहे. तशीच ही पुढील किशोरी ताई देशासाठी सौंदर्याने भरभरलेली आहे. निसर्ग देतो, देत राहतो, पण निसर्गाला जर त्याच्या विरुद्ध जर वाग वागलं तर निसर्गही त्याची शिक्षा देतो. हीच गोष्ट आज इथे कळते. आणि खरंच धन्यवाद त्या काकांचे का मला या ह्या कार्यामध्ये सहभागी करून घेतलं आणि thank you. आणि महिला दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
नमस्कार, माझे नाव सुप्रिया आबाजी साळुंखे. मी Vasundhara Sanjivani Mandal Vasundhara Sanjivani Mandal अंतर्गत किशोरी विकास प्रकल्प यामध्ये जे शहापूरचं ऑफिस आहे त्यामध्ये ऑफिस ॲडमिन म्हणून काम करत आहे. मला सांगायला खूप आनंद होतोय की ह्या प्रकल्पामध्ये मी जॉईन झाल्यानंतर माझ्यामध्ये स्वतःमध्ये खूप आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. मी आधी बोलत नव्हती किंवा समोर येऊन कोणाशीही कोणती गोष्ट बोलायला खूप घाबरत होती. तर ह्या प्रकल्पामुळे खूप माझ्यात बदल, आत्मविश्वास निर्माण झालेला. आणि एकच वाक्य सांगेल की आपण सर्वजण बोलतो की आपण एक स्त्री ही एका स्त्रीची दुश्मन असते, पण आमच्या ह्या प्रकल्पामध्ये ह्या सगळ्या ताई ज्या आहेत, आमच्या किशोरी ताई, तर ह्यांमुळे, ह्या सर्व ताईंमुळे आमच्यामध्ये एकजूट निर्माण झालेली आहे आणि ह्या सर्व ताईंमुळे आम्ही हा प्रकल्प खूप मोठा घेऊन जाणार आहोत. तर ह्यामुळे मला एकच सांगायचं आहे की ह्या जागतिक महिला दिनानिमित्त की ह्या सर्व आपण स्त्रिया एकत्र येऊन अजून खूप मोठे कार्य करूया आणि ह्या कार्याला खूप मोठ्या उंचीवर घेऊन जाऊया. धन्यवाद.
सर्वप्रथम स सर्वांना नमस्कार. माझं नाव मनीषा केशव डोहळे आणि मी शेनवा हायस्कूलमध्ये किशोरी वर्ग घेते. तर बघा, जेव्हा मला खूप आनंद होतो सांगण्यासाठी की मला वसुंधरा संस्था भेटली आणि मी तिचा एक भाग आहे. तर बघा, वसुंधरेमध्ये येण्याच्या अगोदर मी काय होते आणि तिथे आल्यावर माझ्यामध्ये काय पर बदल झाला हे मला आज तुमच्यासमोर मांडायचे आहेत. समजा मला वसुंधरा भेटलीच नसती तर आज आज माझ्यामध्ये एवढी प्रगती झाली नसती. तर आज जेव्हा जेव्हा मी कुठे बाहेर फिरते तेव्हा सर्व मुली मला ताई म्हणून हाक मारतात आणि तो आदर देतात, ते प्रेम देतात, ते खूप खूप असं मनाला भारावून जातं. तर आम्ही वसुंधरामध्ये वर्ग घेतो किशोरी, त्यामध्ये मुलींना आम्ही काही कला गोष्टी शिकवतो, गाणी शिकवतो, वेगवेगळ्या प्रकारची परत घेता. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. माझं नाव मनीषा डोहळे. मी सेनवा विभाग माध्यमिक विद्यालयामध्ये किशोरी वर्ग घेते आणि मला खूप अभिमान वाटतो की मी किशोरी विकास म्हणजे वसुंधरा संस्थेचा एक भाग आहे आणि इथे मला येण्याची संधी कविता मॅडमांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे. कारण मला इथे खूप काही शिकायला भेटलं. भागवत काकांकडून असं शिकायला भेटलं की ते नव्वद वर्षाचे असून एवढं महान कार्य करू शकतात, मग आपण का करू शकत नाही, आपण पण करू शकतो. आणि मी जेव्हा वर्ग घेते मुलींचे तेव्हा मला एक असा अनुभव आला की बऱ्याच मुलींमध्ये स्टेज डेअरिंग नव्हती आणि मग आम्ही असं मॅडम किंवा सर असं काही त्यांच्यावर दबाव न देता तुम्ही तुमची ताईच आहे आणि तुम्ही पण माझ्या सगळ्या सख्या आहेत असं संबोधून त्यांना मी सांगत असते. आणि मग जेव्हा कुठे मी त्यांना दिसते तेव्हा मला त्या ताई म्हणून हाक मारतात आणि तो अनुभव माझ्यासाठी खूप वेगळा आहे. त्या माझ्याजवळ त्यांचं स्वतःचं मन व्यक्त करतात, त्यांच्यामध्ये काही त्यांना काही अडचण आली, त्यांच्या काही अडचणी असतील त्या सुद्धा त्या मला येऊन सांगतात आणि मला खूप खूप छान वाटतं की मी या किशोरी विकासचा एक भाग आहे आणि असाच प्रयत्न मी नेहमी चालू ठेवेल आणि याबद्दल मी कविता ताईंची खूप आभारी आहे. बस.
नमस्कार, मी संध्या दिलीप बांगर. मी बाबरे येथे आश्रमशाळेमध्ये किशोरीताई म्हणून कार्यरत आहे. तर हे काम करत असताना माझ्यामध्ये एक नवीन आत्मविश्वास निर्माण झाला. मला नव्याने काहीतरी नव्याने काहीतरी करायला मिळतंय. किशोरी विकास प्रकल्पामुळे मला ही संधी मिळाली. तसेच काका नेहमी म्हणत असतात की तुम्ही स्वतः घडा आणि तुमच्या मुलींना घडवण्याचा, तुम्ही स्वतः घडा आणि तुमच्याप्रमाणे तुमच्या मुलींना तुम्ही घडवण्याचा प्रयत्न करा. तसेच महिला दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी संध्या जयवंत पाटेकर. मी शासकीय आश्रमशाळा कोठारे आणि साकड राजगुरू विद्यालय साकडबाव येथे <clears throat> किशोरी ताई म्हणून काम करते. वसुंधरा अंतर्गत जेव्हा मी किशोरी ताई म्हणून काम करते त्यावेळेस मला आलेला खूप सुंदर असा अनुभव आहे की माझ्यातील अनेक असे कलागुण होते, त्यांचा विकास करण्याचं काम इथे करण्यात आलं आणि मला एक प्लॅटफॉर्म मिळाला की जेणेकरून माझ्या अंगात असलेले जे काही अनेक गुण आहेत, कलाकौशल्य आहेत, त्यांना मला सादर करण्याचा इथे प्लॅटफॉर्म मिळाला खरं तर. आणि हेच सर्व गुण माझ्या मुलींच्यात पण आहे, माझ्या किशोरी गटामध्ये पण आहेत, तर ते मी वर आणण्याचा प्रयत्न माझ्याकडून केला जात आहे. तसेच त्या सर्व करण्यामध्ये मी कारणीभूत ठरत आहे याचा खरोखर मला खूप अभिमान आहे. त्यामुळे मी वसुंधरा संजीवनी मंडळाचे खूप खूप आभार व्यक्त करते, कारण त्यांनी आम्हाला घडवण्याचा आणि आमच्यासोबतच जी पुढची पिढी आहे किशोरवयीन मुलींचा गट, त्यांना घडवण्यासाठी कारणीभूत ठरत आहेत. त्यामुळे त्यांचे सर्वस्वी आभार आणि सर्वांना याच वसुंधरा संजीवनी मंडळ यांच्या सर्वांच्या टीमकडून महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व महिला स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि छान जगा. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव दीपिका राहुल आहेर. मी वसुंधरा संजीवनी मंडळ अंतर्गत किशोरी विकास प्रकल्प आहे त्यामध्ये सुपरवायझर म्हणून काम करत आहे. सुपरवायझर म्हणून काम करत असताना जेव्हा वर्गावर जाते त्यावेळेस त्या मुलींचा सुरुवातीचा अनुभव वेगळा होता आणि आताचा अनुभव खूप वेगळा दिसायला लागलेला आहे. मुलींमध्ये एक वेग वेगळाच आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. मुलींना स्टेज कॉन्फिडन्स आलेला आहे. त्याचप्रमाणे मी वसुंधराचा एक भाग झाल्यामुळे मला स्वतःलाही स्वाभिमानाने स्वाभिमानाने जगण्याची स्वाभिमानाने मी स्वतः जगू लागली आहे. तसेच मा मी स्वाव स्वतः स्वावलंबी होऊन स्वतःच्या पायावर उभी राहिली आहे. त्यामुळे मी वसुंधरा संजीवनी मंडळाचे खूप खूप धन्यवाद, आभार मानते आणि सर्वांना या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
सुरुवात झाली आमच्या किशोरी वर्गाची, दिशा दिसू लागली मला भविष्याच्या उत्तम मार्गाची. सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.